रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. हो का माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप अगदी स्वागत आहे. आपण ह्या दोन अंड्यांपासनं अगदी काहीतरी वेगळा नाश्ता बनवूया. तो नाश्ता बी असा की एकदम पौष्टिक अशा पद्धतीने आपण बनवूया. हे बघा, इथं दोन अंडी घेतल्यात आणि मी ती आता फोडून घेते की झटपट आता आपल्या मुलाला स्कूलला जायचं आहे की त्याच्यासाठी काय नाश्ता बनवायचा की झटपट होणार. हा 10 मिनिटाचाच नाश्ता आहे. अगदी तो पटकन असा तयार होतो, तो बी एकदम पौष्टिक, हल्दी, खूप छान. इथं अर्धा कांदा घेतलेला आहे चिरून, थोडासा कोबी, अर्ध गाजर, कोथिंबीर आणि अर्धा टॅमॅटो. हे संपूर्ण मी बारीक करून घेतलेलं आहे आणि धुवून घेतलेलं आहे बघा. आता आपण हे पूर्ण त्याच्यात टाकून देऊया. आणि इकडं मी आप्पे पात्र बी तापाय ठेवलेलं आहे. आता याच्यात आपण आहे ना चवीनुसार मसाले, हळद हे संपूर्ण टाकूया. थोडीशी हळद टाकलेली आहे नकळत. हे बघा, इथं थोडासा घरचा मसाला टाकला आहे, थोडासा मटण मसाला बी टाकला आहे आणि थोडीशी जिरी टाकलेली आहे. मोहरी नाही टाकायची आपल्याला, जिरी टाकायची. आणि हो का मी चाट मसाला घेतलेला आहे, तो बी थोडासा टाकते कारण की चाट मसाल्याने जरा छान चव लागती. एवढा छान लागतो ना हा नाश्ता, खूप छान. माझ्या नातवांना खूप आवडतो. आणि हो का हावरी तीळ टाकलेत मी, हावरी तिळने एक वेगळीच चव येते. आणि मैत्रिणी याच्यात मीठ बी मी टाकलं कारण की तुम्हाला दाखवलं गेलं नाही मीठ. मीठही टाका आपल्या अंदाजाने चवीनुसार थोडंसं. याच्यात मी टाकलेलं आहे, फक्त मी दाखवलं नाही तुम्हाला. आता हे आपलं आप्पे पात्र तापलेलं आहे, त्याच्यात मी थोडं थोडं तेल ओतते बघा. आणि तेल थोडं जास्त असलं तरी चालतंय आणि जास्तच पाहिजे कारण की ह्या भाज्या आपल्या शिजल्या पाहिजे. आता मी प्रत्येक भांड्यात थोडं थोडं तीळ टाकून घेते. तेल तापलं नाही तेच तीळ टाकायचं कारण की आपले तीळ मग करपत नाही. आता बघा हे पूर्ण मिश्रण केलेलं आहे ना, मी त्याच्यात टाकते. आणि तुम्हाला आता वाटेल यांनी खूप तेल टाकलं आहे की नंतर तुम्हाला अजिबात हे तेल दिसणार नाही आहे. त्याच्यातल्या ज्या भाज्या आहेत त्या शिजायलाच त्याला तेल लागणार आहे.
आणि तुम्हाला जर खरंच माझा हा नाश्ता जर आवडला असेल ही रेसिपी तर नक्कीच एकदा करून बघा. आणि कुणी नवीन असेल त्यांनी लाईक सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ तुम्ही शेअर करीत जा मैत्रिणींनो आणि बघतसुद्धा जा. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. आणि तुम्ही तसाही खाल्ला तरी एकदमच छान आहे आणि तो पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबर खाल्ला ना तरी खूप सुंदर आहे. बघा आता आपण ते झालेलं आहे, त्याला पलटी मारूया. आता तेल मी थोडं थोडंच टाकलं होतं तरी ते पूर्ण वर आलेलं आहे, पण ते तेल अजिबात राहणार नाही बघा आता पलटी केल्यावर. आणि पटापट असे निघतात, कारण की आपल्या त्याच्या भाज्या बी आहे ना अशा मापात एकदम शिजतात, जास्त नाही काय ना, आपल्याला हव्या तशाच शिजतात आणि पूर्ण काय भाज्या शिजून नाही द्यायच्या. हे बघा किती पटापट होतात ते पलटी आणि एकदम छान त्याला रंग बी आलेला आहे, खूप छान. हे बघा तेल बी पूर्ण जिरलंय त्याच्यात, कारण की तेल थोडं जास्त असतं ना म्हणजे ते फुलायला बी छान वाटतं, फुलतं बी जास्त, फुगतं मस्तपैकी होतं. अगदी परत आहे ना हे नाश्ता अगदी आवडीने खातात बघा. आता याला आपल्याला 1 मिनिटभर फक्त होऊन द्यायचं, जास्त नाही. हो का, पूर्ण ते तयार झाले आता. आता मी तुम्हाला ते काढून दाखवते बघा आणि कट करून बी दाखवणार आहे. अगदी चटणीबरोबर खा, कुठं टॅमॅटो केचपबरोबर खा, खूप छान लागतं. अगदी पावासोबत खा आणि तसं खाल्लं तरी खूप मस्त लागतं.
आता कसं आहे, माझ्या नातवाला सकाळच्या पारी उठून म्हणलं काय केलं आहे खायला द्या, खायला काय, त्याच्यामुळं मी 10 मिनटात हा नाश्ता तयार केला आहे त्याच्यासाठी. हे बघा किती छान वाटते. मी कट केलं आहे, ते गरम आहे, माझ्या हाताला भाजतं आहे, त्याच्यामुळं मी काट्या चमच्याला लावलं आहे. चला उद्या असाच नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.